नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ओंकार तुमचं या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ST महामंडळ भरती या भरतीविषयी जाणून घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवरती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे ST महामंडळ भरतीसाठी आणि 10वी 12वी पास भरतीच्या रिलेटेड. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ST महामंडळ भरती ही केव्हा निघणार आहे तर ही भरती विद्यार्थी मित्रांनो ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात निघण्याची जास्त चान्सेस आहेत. आणि या भरतीमध्ये किती जागा भरल्या जाणार आहेत तर मित्रांनो या भरतीमध्ये 14,000 प्लस जागा ह्या भरल्या जाणार आहेत. आणि या भरतीमध्ये कोण कोण अर्ज करू शकतो तर जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही 8वी पास आहात, 10वी पास आहात किंवा तुमचे ग्रॅज्युएशन झाले असेल तर या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. या भरतीसाठी कोणकोणती पदाची आवश्यकता आहे चला पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये सफाईगार, कंडक्टर, चालक, वाहक, लिपिक, टंकलेखक अशा पदाची आवश्यकता आहे. ही पदे भरली जाणार आहेत. आणि सफाईगार पदासाठी तुमचे शिक्षण 8वी पास असेल तर तुम्ही या भरतीसाठी फॉर्म भरू शकता सफाईगार या पदासाठी. आणि वाहक आणि चालक या पदासाठी तुमचे शिक्षण 10वी पास असाल तर तुम्ही वाहक आणि चालक या पदासाठी अर्ज करू शकता. आणि लिपिक आणि टंकलेखक या पदासाठी तुमचे शिक्षण ग्रॅज्युएशन असायला हवे. तर तुमचे ग्रॅज्युएशन झाले असेल तर तुम्ही लिपिक आणि टंकलेखक या पदासाठी अर्ज करू शकता. तर सिलेक्शन प्रोसेस काय आहे जाणून घेऊयात. तुम्ही चालक आणि वाहक या पदासाठी अर्ज केला तर तुम्हाला एक पेपर असणार आहे 100 प्रश्नांचा. तो पेपर देऊन त्या पेपरवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. पेपरच्या मार्कवर सिलेक्शन होणार आहे. आणि लिपिक आणि टंकलेखक या पदासाठी देखील तुमचा लिपिक व टंकलेखक या पदासाठी तुमचा पेपरच्या मार्कवरती सिलेक्शन होणार आहे. आणि जर तुम्हाला सफाईगार या पदासाठी पेपर होण्याची शक्यता आहे किंवा नाही आणि तुम्हाला मराठी, गणित, इंग्लिश आणि चालक या संबंधित क्वेश्चन विचारले जातील. 100 प्रश्नाचा हा पेपर असणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ह्या पेपरमध्ये मार्क्स पडले तर तुम्हाला या पेपरच्या आधारावर तुमचे सिलेक्शन होणार आहे. जर या महिन्यात भरती नाही निघाली तर पुढच्या महिन्यात भरती निघण्याचे जरा जास्त चान्सेस आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असाल तर हा चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर प्रेस करा, कारण जेव्हा ही ST महामंडळ भरती निघणार आहे तर मी ST महामंडळ भरती निघली ST महामंडळ भरती निघली की या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर प्रेस करा.